मित्रा.
आणि एक धाव अर्जित होताना आपल्याला पाहायला मिळते. एक बाजूला बंटीला पाहतोय आपण, दुसऱ्या बाजूला दीपेश. ही आघाडीची जोडी, प्राथमिक जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. समोर गोलंदाजी मार्कवरती अक्षय आहे.
स्ट्राईकला कोण आहे रे आता?
पुढचा बॉल, यावेळी जोरकस प्रहार केला क्षेत्ररक्षक वेगानं. वाईडिश लॉंग ऑफला डीप मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहेत. बॉलला कॅरी केले, एक धाव अर्जित होताना आपल्याला पाहायला मिळतात. अक्षय आहे जो की मात्र खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर पहिल्या मॅचचा हिरो राहिला.
दहा बॉल पंधरा.
यस, अक्षयनं जर विकेट घेतली तर मात्र पाचशे रुपयाचा नक्की इनाम. विश्वास माळी यांच्या माध्यमातून यावेळेस मात्र बॅटच्या मध्ये आलाय आणि क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक आहेत ते बनतील दर्शक आणि दर्शक बन गए दिवाने. ठोकलाय, मच निडेड. यस, पंचांचा सिग्नल येतोय. सहा धावा, षटकार. म्हणत होतो खऱ्या अर्थानं मित्रांनो, आयुष्य असेल, क्रिकेट असेल, खेळ असेल, करिअर असेल, क्षेत्र कोणतंही असेल, पण त्याला एक नियम लागू होतो. तलाव जेव्हा पाण्यानं भरतो तेव्हा मात्र मासे किड्यांना खात असतात. तलाव पाणी जेव्हा संपूर्ण तलाव कोरडा होत असतो तेव्हा मात्र किडे माशांना खात असतात. अगदी खऱ्या अर्थानं संधी प्रत्येकाला मिळत असते, फक्त त्या संधी मिळालेल्या संधीची वाट पाहिली जाते आणि वाट पाहिलेली संधी खऱ्या अर्थानं उपलब्ध कोणाला होत असते त्याची देखील खऱ्या अर्थाने चर्चा होत असताना पाहायला मिळत असते. आता प्रत्येकाची चर्चा होणार यातील मात्र शंका नाही आहे. N D live, N D sport यांच्या माध्यमातून प्रत्येक खेळाडूची निगा राखली जाते. मी मगाशी देखील म्हटलं, भूतकाळ गरजेचं नाही आहे, तुमचं वर्तमान काल क्रिकेटच्या बदलावरती फार महत्वपूर्ण राहते. इनसाइड आउट खेळला क्षेत्ररक्षक वेगानं पाठलाग करतात. बॉल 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 नाही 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 थांबणार. गोलीच्या वेगानं धत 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 धन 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 करत सीमा पार, चार चौकार. दर्दी प्रेक्षक दर्दी प्रेक्षक आहेत बाउंड्री लाईनच्या बाहेर या मॅचचा एन्जॉय करताना आपल्याला पाहायला मिळतात. एनडी स्पोर्टनं काही बाकी ठेवलं नाहीये यावेळेस मात्र अवे फ्रॉम the body, अगदी शरीराचा वेध घेतोय चेंडू, यष्टी रक्षकाच्या हातखंडामध्ये चेंडू विसावतोय.
एक करतो.
यस, जर आपण पाहिलं तर तेरा धावा फलकावरती, एक पूर्णांक शून्यचा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपुष्ट झाला. सतरा धावांचा पाठलाग करायचा, येणारे सहा चेंडू आहेत आणि विजयाकरिता चार धावा आहेत.
सहा चेंडू आहेत, चार धावा आहेत. मॅच ऑन आहे, गेम ऑन आहे. You watching and high voltage match. पैसा वसूल मॅच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. एक बाजूला आपण गायरोणे तर दुसऱ्या बाजूला पालेकोंड.
अजितला हजार रुपये लाव.
यस, गोलंदाजी मार्क होते, गोलंदाज अक्षय आलाय. ज्यानं मात्र विकेट प्रस्थापित केली तर मात्र
विराज. विराज विराज विराज.
विराज आला. विराज विकेट घेतली तर मात्र हजार रुपये हा रोख इनाम
विश्वास.
विश्वास माळे यांच्या माध्यमातून दिला जातोय. चला विकेट घ्या विराज. पहिला बॉल, पहिला बॉल चपलून खेळण्याचा प्रयत्न. यस, पंच वळतायत. Away from the body, white ball आहे. चला तामणे आणि चिरगाव, तामणे आणि चिरगाव नाणेफेकीचा कॉल करण्याकरिता या. चला तामणे आणि चिरगाव, लगेच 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 या, घाई करा. तामणे आणि चिरगाव, चिरगाव आणि तामाणे. चौदा धावा फलकावरती वधारतायत. पहिला बॉल अवांतर टाकला विराजनं. पुढचा बॉल विराज निघाले ओव्हर the विकेटनं. यावेळी जोरकस प्रहार केला, बॅटच्या रानांमध्ये आलाय. क्षेत्ररक्षक आहेत बॉलच्या खाली, बॉल त्याच्या आवाक्याच्या बाहेर. संजीवनी देणारा हा विजयाचा शंखनाद फुकणारा. पहा प्रेक्षक वर्ग, पहा प्रेक्षक वर्ग, पहा ऑन स्क्रीन. यस, षटकार डीजे.